नमस्कार. आज वर्ल्ड storytelling डे आहे. बरेच पालक, बरेच आई बाबा असं म्हणतात की आम्हाला ना गोष्टीच सांगता येत, पण खरं तर we all are storytellers. आपण रोज गोष्टी सांगतो की एकमेकांना. आज ना ऑफिसमध्ये असं झालं आणि ती शेजारची बाई असं म्हणत होती, ह्या गोष्टीच तर आपण सांगतो. त्यामुळे आपण आपल्या मुलांना नक्कीच गोष्टी सांगू शकतो. स्टोरी टेलिंगच्या गोष्टी सांगतानाच्या काही टिप्स अगदी सोप्या आणि साध्या. एकतर गोष्ट सांगताना मुलांना एकदम जवळ बसवूया. मांडीवर बसवलं तरी चालेल, शेजारी बसवलं तरी चालेल. रात्री झोपताना सुद्धा कुशीत घेऊन गोष्ट सांगूया. तो स्पर्श त्यांना जाणवूया. जर पुस्तकातून गोष्ट वाचणार असू तर एकदा आपण स्वतः त्या गोष्टीवरून थोडीशी नजर सुद्धा फिरवून घेऊया. कारण काही काही वेळेला गोष्ट वाचून दाखवताना आपलं असं होतं, थांबा जरा, हा मी सांगते एक मिनिट, मग मुलं डिस्कनेक्ट होतात. त्यामुळे आधी गोष्ट वाचली असेल तर सलग गोष्ट सांगता येईल. मुलांच्या वयोगटानुसार गोष्ट सांगताना बदल करायला लागतो. म्हणजे आठ वर्षाच्या मुक्ताला मी सलग गोष्ट सांगते आणि तिला ती कळते, तिला आवडते. पण अडीच वर्षाच्या कृष्णाला मी सलग वाचून गोष्ट नाही सांगू शकणार. तिथे मला चित्रांचा, छोटी छोटी वाक्य घेऊन अशा पद्धतीने गोष्ट सांगावी लागणार आहे. चित्रांचा वापर सुद्धा गोष्ट सांगताना खूप महत्वाचा आहे. म्हणजे फिशिरा जोरात पळत गेली आणि दगडामागे लपली, हे बघ कशी लपली, असं म्हणतो तेव्हा गोष्ट अधिक चांगली समजते. गोष्ट सांगून झाल्यानंतर सुद्धा गप्पा मारायला विसरू नका. बऱ्याचदा मुलांना खूप काही सांगायचं असतं आणि आपण त्यांना थोड्याशा हिंट दिल्या की ती बोलती होतात. म्हणजे छबी उडत उडत आकाशात गेली, तुला जर उडता आलं तर तू काय काय करशील, किंवा नीलग्रहावर तुला जाता आलं तर तू काय करशील. हे जे आहे याच्यामुळे इमॅजिनेशन वाढायला आणि विचार करायला मुलांना मदत होते. जर तुम्हाला गोष्टी सांगायला आवडत असतील तर आजूबाजूच्या सोसायटीमधल्या मुलांना जमवून सुद्धा आवर्जून गोष्टी सांगा. त्यातून एक वेगळीच मजा आणि वेगळं समाधान सुद्धा आपल्याला मिळतं. मुलांना भरपूर गोष्टी सांगा, वाचून दाखवा, त्यांच्याबरोबर ऐका. रात्री झोपताना जमेल तसं गोष्टी नक्की सांगा. मुलांनाही आवडतील गोष्टी सांगणारे आई बाबा. आणि ती जेव्हा मोठी होतील तेव्हा आवर्जून सांगतील की माझा बाबा ना ही गोष्ट सांगायचा आणि माझी आई ना ही गोष्ट सांगायची. मुलांना भरपूर गोष्टी सांगूयात आणि छान आठवणी तयार करूयात.